महावितरणाच्या 'टाळे ठोको' आंदोलनाला स्थगिती. शहापूर शहराचा गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून अनियमित विद्युत पुरवठा खंडित केला जात आहे. त्याचप्रमाणे जीर्ण झालेले पोल बदलणे, तारा बदलणे, जास्त क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर बसवणे, लंग बदलणे, झाडांची कटिंग करण्याची कामे तात्काळ पूर्ण करावीत, स्मार्ट मीटर बसवू नये अशा अनेक मागण्यांचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर शहर प्रमुख व तालुक्याचे शिष्टमंडळ यांनी उपकार्यकारी अभियंता यांना दोन दिवसांपूर्वी निवेदन देऊन टाळा ठोको आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र याची दखल घेऊन कार्यकारी अभियंता काळे यांनी शहापूर महावितरणाच्या कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाची आज बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आठ दिवसात या सर्व समस्यांचे निवारण करण्यात येईल असा शब्द दिला व त्वरित काम सुरू करा अशा पद्धतीच्या उपअभियंता यांना सूचना दिल्या. त्याचबरोबर ज्या दिवशी निवेदन दिलं त्याच दिवशी उपअभियंता मर्लेकर यांनी कल्पतरू कॉम्प्लेक्स येथील ट्रान्सफॉर्मरचे काम पूर्ण केले. तसेच दोन ठिकाणच्या तारा देखील बदलण्यात आल्या. मुस्लिम मोहल्ला व कस्तुरी कॉम्प्लेक्स येथील ट्रान्सफॉर्मरचे काम केले. शहर प्रमुख विजय भगत आणि सहसंपर्क प्रमुख विजय देशमुख यांची सजगता या ठिकाणी दिसून आली. यावेळी उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, तालुका प्रमुख बाळा धानके, ज्येष्ठ नेते जगेसर, सचिव रविंद्र लकडे, सुभाष विशे, अजित पोद्दार, बाळा निमसे, प्रवीण ठाकरे, मधुकर वेखंडे आदी उपस्थित होते.